आजचा Lunch आहे छोले भटुरे. चला तर आज बघूयात छोले भटुरेची रेसिपी. इथं आमच्या अगोदर Devanshच्या पप्पांची रिॲक्शन बघा छोले भटुरेची चवसाठीची. खूपच छान झाले असं म्हणत होते त्यांनी. चला बघूयात. मी तर थोडंसं पाणी गरम करायला ठेवले, त्याच्यात एक वाटी एवढे छोले गरम करायला ठेवले, त्यात थोडंसं मीठ घातले. ही आमचा लंचची तयारी चालली आहे. त्यासोबत मी कुकरला झाकण लावून पलीकडे ठेवलं आहे. आणि एक मी घरगुती पद्धतीचा किंवा काही असं नाही का अशी स्वीट डिश बनवते. इथं मी त्याच्यासाठी ती छोटी शेवई जी असते का नाही ती पॅनमध्ये घेऊन ह ह गरम करायला घेतली आणि ती तिकडे आपल्या कुकरच्या शिट्ट्या पण होतात आहे तोपर्यंत मी ती शेवई जराशी हलक्या अशी पद्धतीने लालसर होईपर्यंत भाजून घेते शेवई. तुम्ही एकदा जर हे शेवई जर खाल्ली ना मंडळी, खरंच तुम्ही त्याचे फॅन होऊन जाताल. मी त्याच्यासोबतच काय केलं, त्याच्यात दोन चमचे तूप टाकले. तुम्ही एकदा जरूर खरंच ट्राय करून बघा, खरंच खूप अशी टेस्टी अशी. आणि मी एक दोन वेळा केली त्याच्यामुळे खूप अशी चव पण छान आली. मी त्याच्यासोबतच काजू, बदाम आणि पिस्ता पण थोड्याशा क्वांटिटीत घेतले आणि ते बारीक कापून घेते मी तोपर्यंत. मी काय केले या शेवईत अगदी हलकंसं म्हणजे चार चमचे त्याच्यात साखर टाकली. ही साखर पूर्ण वितळत नाही, पण अशी एकदम क्रंचनेस काय म्हणतात क्रंची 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 अशी होऊन जाते. मी ती शेवई भाजलेली पूर्ण एका प्ला भांड्यात काढून घेतली आणि त्याच भांड्यात मी दूध घालून घेतले. जवळजवळ मी साधारणतः दोन वाटी एवढं दूध घालून घेतले. दूध उकळी फुटली की त्याच्यात काय केलं मी दोन तीन तीन चमचे साखर घालून घेतली मी त्याच्यात. तर साखरेने काय होते हलकेसं असं गोड येते. त्याचबरोबर मी काय केले, जी कॉफी पावडर आपली सॉरी कॉफी पावडर नाही दूध पावडर असते ना, ती दूध पावडर आणि कॉर्नफ्लॉवर असते ना ते कॉर्नफ्लॉवर मी दोन चमचे आणि कॉफी दूध पावडर आहे ती दोन चमचे असं एवढ्या क्वांटिटीत घेतले मी. आणि ती ह्या उकळलेल्या दुधात आहे का नाही घालून घेते, पूर्ण व्यवस्थित घालून घेते. आणि मिश्रण सतत हलवत राहायचं म्हणजे काय होतं ह्याचे गोळे गोळे असे येत नाहीत. तरी हे बघा मी कशा पद्धतीने हलवून घेते, तुम्हाला ह्या व्हिडिओ दिसतच असेल. अशा पद्धतीने व्यवस्थित फेटून घ्यायचे. इकडे आपल्या छोलेचं मी कुकर काय केलंय बंद केलंय, छोलेचे शिट्टा झालेत म्हणून. मग अशा दहा अकरा शिट्ट्या घेते ॲट अ टाइम. दोन्ही सगळ्या रेसिपी चालू येतं कारण लंचचं टायमिंग आहे आणि Devanshच्या पप्पा आता लंचसाठी येणार आहेत म्हणून. इथं मी काय कराय भटुरेसाठी घेतले पीठ मळायला घेतले. त्याच्यासाठी मी काय केलंय दोन वाटी मैदा घेतलाय, एक वाटी रवा घेतलाय. ते माझ्या व्हिडिओ स्किप झालाय थोडंसं. त्याच्यात मी चवीनुसार म्हणजे एक चमचा मीठ घातलंय आणि एक चमचा साखर घाल घालून घेतली आहे, तुम्ही इथं बघू शकता. त्याचबरोबर जो मसाला भातला छोटा अगदी छोटा चमचा असतो तो एक चमचा खायचा सोडा आणि बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा जो असतो ती दोन्ही पण घालून घेतले. त्याचबरोबर मी एक चमचा एवढं कोमट केलेलं तेल घालून घेतले. त्याचबरोबर आपल्या साधी जी पळी असते त्यांनी किंवा एका तुमच्या मापाच्या अंदाजाने तुम्ही दही घेऊ शकता. आणि हे काय केले पूर्ण असं ते मी बॅ बॅटर मिक्स करून घेते आणि एक छान असा घट्टसर गोळा मी ह्याचा बांधून ठेव पॅक करून ठेवते. आणि ही मी अगोदर का करून घेते, छोले शिजायला टाकायच्या अगोदर एक तासभर तरी कमीत कमी व्यवस्थित जोपर्यंत आपले भटुरे व्यवस्थित होत नाही, पीठ मळून राहत नाही तोपर्यंत व्यवस्थित अशी चव येत नाही. अगदी हलकेसे असे फुल असे फुगलेले भटुरे होतात, तयार होतात. त्याच्यामुळे मी आता काय केले, ती शेवई जी होती का नाही पॅनमधून काढून घेतलेली, तिकडेच माझं तोपर्यंत दूध पण असं घट्टसर झाले. मी काय केलं, स्टी एक आपलं केकचं जे भांडं असतं त्याच्यात मी खाली तूप लावून घेतले आणि ती शेवई जी बनवलेली होती मी ती पॅ त्या डब्यात लावून घेते. त्या डब्यात व्यवस्थित असं लेअर लावून घेतलंय मी शेवईचा, पीठ मळून झाकून ठेवलंय मी तिकडे. आणि हे जी खीरसारखं आपल्याला जे घट्टपणा असं दही बनवलेलं होतं ना, आपण दूध बनवलं होतं ना, ते मी ह्याच्यात घालून घेते. एक असं अगोदर शेवईचं लेअर, नंतर ना दूधचा लेअर, म्हणजे एकदम क्रीम्स असं दूध झालंय ते ते लेअर, आणि नंतर ना शेवईचं लेअर घालून घेते. आणि त्याच्यावर काय करते, हे बघा तुम्ही दूध बघू शकता कसे लेअर लावलेत तुम्ही बघा, अगदी व्यवस्थित असं पद्धतीने पसरून घेतलं की काहीच हरकत नाही. बघ ॲट अ टाइम महिला म्हणलं की सगळीकडं हेच असते की हे करत करत ते करणं, ते करत करत कमी वेळात जास्त आयटम बनवणं, हे सगळीकडे असते. मी ते लेअर लावून घेतले तर तुम्ही बघू शकता. त्याच्यामुळे ड्रायफ्रूट्स जे मी आता कट करायला घेतले होते ते कट करून मी घालून ठेवते. आणि हा स्टीम हा डबा मी आहे तो मी फ्रीजमध्ये एक तासभरासाठी ठेवते, कारण एक ते दोन ह्या दरम्यान मी स्वयंपाक करते, त्याच्यामुळं माझं काय होतंय दोनला आम्ही जेवण करतो, मग तीन वाजता आम्हाला हे स्वीटमध्ये खायचं असते. मी आता इकडं छोलेची तयारी करायला घेते, ती फ्रीजमध्ये ठेवून दिलाय डब्बा. छोलेची तयारी करायला घेतली. इथे छोलेला काय केलं मी तीन चमचे एवढं तेल घेतले कढईत घालून, कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित बा मिक्सरमधनं काढून घेतलाय. आणि कमी साहित्यात चवदार भाजी करायची असं डोक्यात पक्कं ठरलं होतं, म्हणून मी काय केलं <laughs> टोमॅटो आणि कांदा एकदम व्यवस्थित असा परतून घेते, त्याला तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचंय. तोपर्यंत आता बघा म्हणलेलं काम कमी नसतंय, गृहिणी म्हटलं की काम कमी नसतंय. तोपर्यंत आमच्या Devansh राजेंनी जे कॉर्नफ्लॉवर होतं ना मी घेतलेलं स्वीट डिश बनवण्यासाठी ते घेऊन गेलाय आणि मला सांगतो मम्मा वाघ आलेला आहे, पूर्ण हॉलमध्ये पूर्ण घरात अगदी सगळीकडे पसरून स्वतः पा पूर्ण पॅक झालंय. माझी तोपर्यंत इकडे भाजी जायला लागली, म्हणून मी म्हणलं तुझं तू काय करायचंय ते कर. मी ते सगळे मसाले टाकायला घेतलेत, कांदा लसूण मसाला, लाल मिरची पावडर, धने पावडर आणि जो की मी बाजारातून आणलेला छोले भटुरेचा जो मसाला असतो छोलेचा तो मसाला दोन चमचे घालून घेतले. सगळे चमचे एक एक चमचाच मसाले घालून घेतले, कारण मी फक्त दोन ते तीनच लोकांची भाजी करणार आहे म्हणून. आणि मसाला करपू नये किंवा ठसका उधळू नये म्हणून मी त्याच्यात काय केले, थोडंसं हलक्या प्रमाणात पाणी घालून घेतले. त्याच्यामुळे काय होतं की ठसका उधळत नाही. हे बघा आपले अगदी मऊशार असे छोले शिजून तयार झाले ते. आणि इकडे पण आपले तोपर्यंत जी फोडणी होती त्याला व्यवस्थित तेल सुटले. आपण काय करूया, छोले त्याच्यात व्यवस्थित ओतून घेऊयात. म्हणजे काय होते की व्यवस्थित अशी भाजी आपली तयार होईल. म्हणजे ॲट अ टाईम माझे काय काय रेसिपी झाले, छोल्याची पण रेसिपी झाली, स्वीट डिश पण झाली आणि मी भटुऱ्यांसाठी तयारी पण करून ठेवली. आता भाजी उकळी फुटायला ठेवली आहे, तोपर्यंत काय करूया आपण भटुरे तयार करायला घेऊया. माझ्याकडनं मीठ टाकायचं विसरलं तर म्हणून मी थोडंसं मीठ पण घालून घेतलं.
आपले भटुरे बघू शकता एकदम अगदी सुरेख असे फुगून भेटले तर आणि असे आपले प छोले भटुरेची रेसिपी एकदम अशी तयार झालेली आहे. मी आता इथे काय केले, स्वीट डिश काढून घेतली. एक दीड तासानंतर मी तिला फ्रीजमधून बाहेर केली आहे आणि ही अगदी सुरेख अशी निघली आहे.
चालू आहे ना.
तुम्हाला असेच तुम्ही एकदा नक्कीच ही घरी डिश ट्राय करा आणि अशाच नवीन डिश बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा. आणि बघा एक बघा सुरेख दिसते एकदम. चलो बाय बाय. कट करा.